Jamner नगरपालिकेने हद्दवाढीचा निर्णय घेऊन कार्यवाहीला सुरुवात केल्यानंतर राजकीय क्षेत्रात सुद्धा याचे पडसाद उमटू लागले आहे. हद्दवाढ झाल्यानंतर पालिका हद्दीत समाविष्ट होणारी सहा गावे, त्या गावातील मतदारांचा नगरपालिका निवडणुकीत कोणत्या राजकीय पक्षाला कसा फायदा मिळेल याची चाचपणी भाजप, राष्ट्रवादी व काँग्रेसकडून केली जात आहे. Jamner शहरातील मतदार संमिश्र भूमिका बजावणारे आहेत असा इतिहास आहे. त्यांची भाजपशी जवळीक असली तरी त्यांनी कधीही भाजप विरोधकांना नाकारले नाही, एक अपवाद वगळता, हे मात्र सत्य आहे. भाजपला 2019मध्ये जामनेरच्या मतदारांनी एक हाती सत्ता सोपविली होती. मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्यावर विश्वास दाखवल्यानंतर गिरीशभाऊंनी देखील त्याची परतफेड शहराच्या सर्वांगीण विकास करून परतफेड केली. इतके करूनही लोकसभा व विधानसभेत मात्र भाजपला शहरातून अपेक्षित अशा मतांची आघाडी मिळाली नाही, याचे शल्य भाजपला आजपर्यंत बोचत आहे. हद्दवाढीनंतर समाविष्ट होणाऱ्या सहा गावातील मतदारांची कोणत्या पक्षाला पसंती मिळते हे पाहणे रंजक ठरेल. याचबरोबर या गावातील मतदारांना जवळ करून कोणता राजकीय पक्ष पालिकेची सत्ता काबीज करतो याची चर्चा सामान्य नागरिक करीत आहेत. तर दुसरीकडे निवडणुकीची व्यूहरचना सर्वच राजकीय पक्ष ठरवित असल्याचे दिसून येत आहे. नजीकच्या काळात होणारी Jamner नगरपालिकाची निवडणूक जर हद्दवाढीच्या मंजुरीनंतर झाली तर त्याचा काय परिणाम राजकारणावर होतो हे पाहावे लागेल. सद्यस्थितीत हद्दवाढीच्या निर्णयाला किती गावं प्रतिसाद देतात, किती विरोध करतात यावर सर्व भवितव्य अवलंबून असेल. मात्र एक खरे, नगरपालिकेत समाविष्ट झाल्यानंतर या ग्रामपंचायतींना नगरपालिकेचा दर्जा मिळेल हे सत्य आहे.